नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे इंदिरा गांधी दुर्गादेवी उद्यान मनोरंजन केंद्र अप्पूघर ह्या उद्यानाला आलेलो आहे. तर गाडी पार्क करून झालेली आहे आणि तिकीट काढलेले आहे. एकाची तिकीट शंभर रुपये आहे. आपण तिकीट जमा करूया आणि आतमध्ये जाऊया. मी फर्स्ट टाइम आलेलो आहे, तेव्हा मला आतमधलं काही जास्त माहीत नाही. तर आपण आतमध्ये जाऊया आणि मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो आतमध्ये कसं आहे आणि कसं नाही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा आणि उद्यान कसं वाटतंय हेही सांगा. तुम्ही कधी आला होता नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप छान व्हिडिओ आहे आणि खूप छान उद्यान आहे. मी फर्स्ट टाइम आलो पण खूप छान वाटलं मला. मी पूर्ण उद्यान फिरलो, एक नंबर आहे. लहान मुलांसाठी आणि कपलसाठी सुद्धा उत्तम असं उद्यान म्हणजे अप्पूघर. खूप छान वातावरण आहे, खूप झाडे आहेत. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खूप असे बनवलेले गोष्टी आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप असं बघण्यासारखं आणि लहान मुलांसाठी खूप असं खेळण्यासाठी गोष्टी आहेत. हे काय आहे नक्की कमेंट करून सांगा. ह्याला काय म्हणतात, याचं नाव काय आहे, तुम्ही कधी ह्याच्यात बसला आहात का, नक्की कमेंट करून सांगा. हे ट्रेनसाठी बनवलेले आहे. छोट्या मुलांची ट्रेन असते. हे बघा वरतून गेलेली आहे ट्रेन, तुम्हाला दिसत असेल. आपण बी आता आपण त्या ट्रेन मध्ये बसूया. हे काय आहे नक्की कमेंट करून सांगा. मी आतमध्ये गेलो नाही पण ह्याला भूत बंगला असं म्हणतात.
ही बघा ट्रेन. चला तर आपण आता ट्रेन मध्ये बसूया आणि ट्रेनचा प्रवास कसा होतोय नक्की तुम्हाला शेअर करतो. ट्रेन मध्ये बसलोय, खूप छान वाटते, पण आपल्यापेक्षा छोट्या मुलांना खूप मजा येते. ट्रेन मधून आपण बाहेर आलेलो आहे. आता बघूया, थोडंच राहिलेलं आहे आपण गार्डन फिरायचं, उद्यान फिरायचं. फोटो काढायला सुद्धा लोकेशन खूप छान आहे. तुम्हाला फुल राणी माहित आहे का? याला फुल राणी असं म्हणतात. तर आपलं उद्यान सर्व फिरून झालेलं आहे आणि आपण आता जाऊया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग धन्यवाद.